नमस्कार, Bhakt Niwas या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्र ओव्या. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. धन्यवाद. पहिली माझी ओवी गगनाला वंदिते, शिवरायांच्या चरणी मी माथा टेकविते. शिवरायांच्या चरणी मी माथा टेकविते. दुसरी माझी ओवी ग जिजाऊ मातेला, शिवबासारखा पुत्र जिने कुशीत वाढविला. शिवबासारखा पुत्र जिने कुशीत वाढविला. शिवनेरी किल्ल्यावर वाजली हो सनई, जन्मले शिवराय आनंदली अवघी सृष्टी. जन्मले शिवराय आनंदली अवघी सृष्टी. शहाजीराजांचा वारसा पराक्रम रक्ताचा, बाळकडू पाजले जिजाऊंनी स्वराज्य निर्मितीचा. बाळकडू पाजले जिजाऊंनी स्वराज्य निर्मितीचा. रायरेश्वरी घेतला स्वराज्याचा तो वसा, मावळ्यांच्या साथीने उमटविला विजयाचा ठसा. मावळ्यांच्या साथीने उमटविला विजयाचा ठसा. तोरणा बांधूनी या स्वराज्याचे तोरण, मुलूक जिंकला सारा केले शत्रूचे परित्व पूर्ण. मुलूक जिंकला सारा केले शत्रूचे परिपत्व पूर्ण. अफजल खानचा प्रताप कळी केला वध, बुद्धी आणि चातुर्याने तोडला संकटाचा वेध. बुद्धी आणि चातुर्याने तोडला संकटाचा वेध.
पन्हाळाचा वेढा बाजीप्रभूंचा तो त्याग. पावनखिंड पावन झाली लावून शौर्याची आग. पावनखिंड पावन झाली लावून शौर्याची आग. शाहिस्तेखानाची बोटे पुण्यात छाटली. मुघलांची ती सत्ता शिवरायांनी दाबली. मुघलांची ती सत्ता शिवरायांनी दाबली. आग्र्याहून सुटका ती गनिमी काव्याची. अजब ती लीला छत्रपतीच्या बुद्धीची. अजब ती लीला छत्रपतीच्या बुद्धीची. रायगडावर झाला राज्याभिषेक सोहळा. हिंदवी स्वराज्याचा सूर्य नभी तळपला. हिंदवी स्वराज्याचा सूर्य नभी तळपला. रयतेचे राजे झाले न्यायाचा तो आधार. स्त्रीशक्तीचा सन्मान केला जगती थोर. स्त्रीशक्तीचा सन्मान केला जगती थोर. गड किल्ले राखले रक्षण केले धर्माचे. नाव गाजे जगी माझ्या शिवछत्रपतींचे. नाव गाजे जगी माझ्या शिवछत्रपतींचे. जात्यावरच्या गाण्यात शिवरायाची ही गाथा. चरणी त्यांच्या झुकतो उभ्या महाराष्ट्राचा माथा. चरणी त्यांच्या झुकतो उभ्या महाराष्ट्राचा माथा. धन्य ते मावळे धन्य ती मराठी माती. शिवरायांच्या आठवणी अखंड मनात राहती. शिवरायांच्या आठवणी अखंड मनात राहती. शिवरायांच्या आठवणी मनात मनात अखंड राहती. शिवरायांच्या आठवणी अखंड मनात राहती.